आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या घेऊन येत आहे कोमलताई.
नमस्कार, माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते. आज मी आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेतला आहे शाळा. शाळा ही आपली आईसारखी असते व आपण दररोज शाळेत यायला पाहिजे. आपल्या शाळेत वेगवेगळ्या प्रकाराची झाडं व झाडंसुद्धा असले पाहिजे. त्या झाडांना जर फळं लागले तेव्हा आपल्याला ते फळं खा आपण त्यांचे फळं खाऊ. आणि जर आपल्या शाळेत जर फ झाड नसेल तर आपल्याला सावली कोण देणार? आपण जेव्हा आपल्या वर्गात जर आपल्या आपला वर्ग जर झाडत असतील विद्या मुली, तर जेव्हा आपण बाहेर बसून झाडाखाली झाडाच्या सावलीत बसून आपण पुस्तक वाचू शकतो. पण झाड जर आपल्या शाळेत नसले तर आपण आपल्याला उन्हातच बसून पुस्तक वाचावे लागते. म्हणून आपल्या शाळेत झाडा झाडं लावली पाहिजे आणि आपल्या आपल्या शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे वि आप आपल्याला वेगवेगळे घटक, आपल्या शाळेतले सर्व घटक माहीत असले पाहिजे. आणि आपण शाळेत आ आलो कशाला हेही आपल्याला कळायला पाहिजे. आणि नुसतं येऊन गेलं, अभ्यास काही केला नाही, नुसतं बाहेरच फिरणं असं असं केलं नाही पाहिजे. तर पूर्ण लक्ष शाळेत आल्यावर पूर्ण लक्ष अभ्यासावरच असलं पाहिजे. बा बाहेर फिरणं फिरायला नाही पाहिजे. आणि आपण शाळेत येतो पण आपण बाहेर फिरत राहतो तर आपल्या शाळेत येण्याचा फायदा काय? पण आपण शाळेत आल्यावर अभ्यासावर लक्ष, ज्या गोष्टी आपण ज्यासाठी येतो तोच तोच काम केला पाहिजे. जसं आपण शाळेत आल्यावर अभ्यासच केला पाहिजे आणि दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष न दे दिलं पाहिजे. आणि काही जर आपल्या शाळेत काही कार्यक्रम असले तर त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि शाळा ही आईसारखी असते. तर आपण जेव्हा म आपल्या आपल्या गावात जर मंदिरं मान बांधले तर तेव्हा आपण सर्व त्या मंदिरा मंदिर बांधण्यामध्ये त्यांना पैसे देतो. तसंच सर्व गावकरी बांधवांनी असं केलं पाहिजे की व सर्व विद्यार्थी त्यांच्या आईवडिलांना सांगितलं पाहिजे की आमच्या शाळा आमची शाळेत कार्यक्रम आहे, तुम्ही या. जर जर ग गावात काही कार्यक्रम असेल, मन देवाचा काही कार्यक्रम असेल तर तेव्हा कसे चढावडी लागते येण्यासाठी, तसंच शाळेमध्ये येण्यासाठी चढावडी लागायला पाहिजे. असं माझं मत आहे की आपण शाळेत येतो पण काहीतरी त्या शाळेत येण्यामुळे आपल्याला काहीतरी फायदा व्हावा यासाठी यावं. धन्यवाद.